घेताना मारला ना रे डोसक्यात.
अरे तू बोललाच तसा तू.
अरे माझं काय चुकलं? तुझं काढ आणि माझं लाव.
अरे पण काय?
अरे हांडानी कलशी.
अरे मग तेच सांगायचं ना तिला.
अरे केवढ्यावर पडला हांडा, पाणी भरायच्या आधी मला पाणी पाजायला लागलं.
ते पण बरोबर आहे तुझं. दिसतोय केवढ्यावर पडलाय तो हंडा. हे बघ, हे काम तरी तुला जमणार आहे की नाही?
हे बघ, मला जमलं असतं तर तुला सांगितलं नसतं.
म्हणजे तुला जमणारच नाही.
मला विचार करायला टाइम दे जरा, काय करू. हं. जाग्यावर थांब, आठवलंय. अरे माझा दोष आहे,
तो पण तुझ्यासारखाच असेल ना?
काम करतो आणि दुसऱ्याला मार खावतो, पण करील का काम?
हा? अरे मग बोलव बोलव त्यालाच बोलव.
अरे पण त्याने हे तुझी गोमू बघितलं नाही, त्या गोमूच्या मागे नुसता सगळा झुरलाय का, हाताच्या बाहेर गेलाय.
हाताच्या बाहेर?
मग हाताच्या बाहेर असंच असत ना.
पण आता येईल ना तो.
ती गोमू पटला आणि तिच्या मागं नुसता मोबाईल, नुसता मोबाईल, नुसता असं कुचकरीत असतो त्या गोमूच्या मागे. काय येल का नाही बघता हाक मारता.
मार मार, बघ बघ.
काल वाड्याची जमीन करीत होता, कुठं असेल काय माहिती. बोबड्या, ए बोबड्या,
अरे इथं आहे, इथं आहे तो. अरे तिकडं असेल ना, जरा जोरात मार.
माझं कनेक्शन त्याच्यासोबत बरोबर आहे, तू मला सांगायला नको. मग तू हाक मार, मग मी जाता घरात. बा
तुला कशाला बोलवला? मार मार.
मग असं माझ्यावर तू काय करू नकोस. बोबड्या, ए बोबड्या,
झालं, आला.
ये बोबड्या,
अरे काय रे पेंद्या, काय बोल?
मेलन बसल्यावर आवाज देणार बा, मला आधी बोलायचं.
जवळ आहे, जवळ आहे.
बोबड्या,
हो.
अरे उभे पण देतोय. अरे इकडे ये,
अरे कट्याला.
डाळ भात लोणचं आहे, ये इकडे.
अरे ये म्हणतो.
अरे पोरी अडकवायच्यात पोरी,
मग आलो आलो आलो.
खाल्ल्या डागानी ये, वरण येऊ नकोस. हॅलो, ए बोबड्या, मेला गेला का कुठं सा?
येतोय येतोय.
गाई गुरांचा गुराखी आधी हाक मारलास मी येऊ मी कधी. गाई गुरांचा गुराखी आधी हाक मारलास मी येऊ मी कधी. लाईतच सोडू काय गाय तांबू गाभण हाय तिला सोडून येवत हाय. गाय तांबू गाभण हाय तिला सोडून गाई गुरांचा गुराखी आली, हक मारला मी उभी कधी, हिला इथंच सोडू काय, हिला इथंच सोडू काय? गाय तांबू गाभण हाय, हिला सोडून येवत नाही. गाय तांबू गाभण हाय, हिला सोडून येवत नाही.
हा म्हशीचा आवाज कुठनं रे काढला? अशी चार चौघात काढशील रे माझी.
टाकी ना माझ वेल्डिंग कर.
हो मान.
Come on. हा?
अरे
काय झालं काय? मला कशा बोलवलं?
अरे कशाला बोलवले तुला?
काय झालं काय?
तुला झेपणारच नाही.
ए!
आ?
काय झालं काय?
असं करू नकोस चार चौघात,
मग कसं पाच चौकात करू करू मग काय झालं काय?
माझी इज्जत काढशील.
कशा बोललो?
मी तुला मोठेपणा सांगायचा याला, असं करू नको.
असं सांगत जाऊ नको. हा,
हो, आवाज कुठं काढतोस तू?
मी काय नाही घेऊन आलोय. हा? मला तुझ्याकडनं आवाज येतोय.
हे बाबा, मी तसला नाही आहे.
ए! ए!
अरे बाबा,
ए! बाबा! ए!
अरे बाबा लागोय
ए! कोणाला?
तुला जाता घरात मी.
मला इथं कशा बोलवलं?
हा बघ, तू कोमू पटवलेस ना, अशाच ना इथं आपल्याला ना बायका का पोरी होईल.
हा हा
मग बायका पण आणि पोरी पण.
बायका आणि पोरी पण पटवायच्या नाहीत रे बा, अडकवायच्या आहेत.
बायकांचं मला काय सांगू नको रे.
इकडे ये. अरे असं नको रे सांगू, मी तुझा मोठेपणा सांगायचा, तू बायकांना अडकवशील.
बघ आता बायका.
बायका म्हणतो
अरे बा तुला माहिती ना काय झालं का?
अरे इकडे इकडे, याला मध्ये घे.
तू मध्ये घे रे, त्याला मध्ये घे.
आता सांग काय झालं, आता सांग.
काय झालं तर माहिती आहे ना?
हा काय झालं?
तसं बायकांना अडकवायचं काय? वा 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 वा, बायकांना अडकवायचं. मध्ये येऊन तोच आवाज येणार आहे. काय? हे बघ, बायकांना अडकवायचं मला जमायचं नाही.
अरे पण तू आलास कसा काय एवढा लगेच?
मी काय म्हणतो,
हा बोल बोल.
तू सांग
परवा काय झालं? ए तुला सांगतोय, परवा काय झालं माहितीये ना?
सांग. हा मला माहिती आहे, तू त्याला सांग.
ती ती खाल्ल्या वाटली.
चिमणी चिमणी
हा, तिचं आणि माझं केवढं तर प्रेम.
हा हा
झेंगाट
प्रेम
लपड लपड.
प्रेम.
हा प्रेम.
हा
नाही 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 आले.
नाही ती नको ती होती.
आल्यावर मला पहिले दिसते.
अरे
अरे
तुझं आणि माझं कनेक्शन चांगलं आहे ना.
अरे ते वायरी का?
वायरी कापलं कसं होईल रे?
मला सांग,
हा
कुठं आहे? तिची टाकी ना माझी वेल्डिंग करून.
हा पांढरं पांढरं काय दिसतंय वर?
अरे तिनं काय केलं माहिती काय?
अरे काय केलं?
जेव्हा जेव्हा मला बोलवते
हा कशाला?
म्हणजे
अरे पुढं पुढं सांगणार ना, कशाला बोलवते?
अरे म्हणजे भेटायला बोलवते.
हा हा
माझं पुढं सांग ना.
बोलवते तेव्हा काय करते?
हा काय?
काय?
माझ्यावर कुत्रं सोडते.
हा कुत्र का?
मी म्हटलं काहीतरी असेल.
हा जर कुत्रा आवक सावक कुठं चावला.
पाया लागली ना.
हा
अरे मी काय म्हणून, मी पण तिला हे विचारलं की जेव्हा जेव्हा मला बोलवते तेव्हा कुत्रा अंगावर सोडतेस, हा चाललंय काय तुझं?
काय काय चाललंय काय तुझं? हा काय?
मला काय म्हणते माहितीये? मी तुझ्या प्रेमाची परीक्षा घेत होती.
अरे पण अशी?
अरे मला परत म्हणते, अरे प्यार किया तो डरना क्या.
बरोबर आहे, बरोबर.
काय बरोबर?
अरे तो डरना ना, तो कुत्रा ना तू.
डरकान नाही तरी.
अरे पण तू माझ्यावर काय येतोस?
मग काय बरोबर काय, बरोबर काय बाजू तिची घेतोस वाडीतला म्हणून काय? अरे मग मी परत तिला म्हटलं, तरी पण मी काय आवडलो, म्हटलं जाऊ दे प्रेम आहे, जाऊ दे म्हटलं.
हा हा मग पुढं?
अरे नवरात्री आली, नवरात्रीला 9-9 ड्रेस घेतला माझ्याकडनं.
हा
मी अजून मला साधी चड्डी पण घेतली ना.
ते अजून पटकन कपडा वापरत नाही.
माझा हा मोठेपणा सांगतोस कोणला? मला प्रेम करायला सांगितलं ना कुणी?
त्यात मी म्हणतोय मला काय ह्या बायकांचं जमायचं नाही त्यांना. मी याच्यात येणारच नाही.
अरे असं नको ना रे करू, माझी इज्जत घालवशील ना रे. अरे बापा रे.
हे बघ, तुला जमणार नाही ना नक्की?
आता त्याच्या शब्दा खातीर जमवून बघतो.
ह्याच्या
आता काय मी काय म्हणतो, ठीक आहे करतो मी.
हा.
आहेत कुठं बायका?
हे बघ. होय.
होय, कुठं आहे?
कशाला आले तू?
मला ते दिसत नाही.
आणलंय कशाला तुला?
आहेत कुठं?
अरे भाऊ, इकडे नाही.
अरे मी दाखवता,
ए, बघ, अय, केलंस मी समोर आला. मी करू काय?
मी दाखवता.
करू काय मी?
अरे मी दाखवता.
तू दाखवला.
हा.
हा, दाखव.
हा, माझा बघतच काय?
काय?
अरे हो वर उलटी पकडली वाटते.
ए!
तरीच म्हटलं हाताला माती कशी लागते.
सांग, पुढे सांगशील?
बघ. हा.
हा.
दाखवतो तिकडे बघ.
बघताय मी.
मग असं नको पकडू, कसं वाटत?
अरे असं पकडत मग.
हा बघ माझ्या काठीकडे.
बघितलं, माझी पण बघा काठी.
अरे तुझी बघू काय का माझी बघू? अरे तू माझी बघ.
हा बघ, तुझी बघतोय.
बघ ह्या बघ, इकडनं येतील, तिकडनं येतील. अरे इकडनं गेला कुठं?
अरे तो बघ.
अरे तू काठी बघ.
अरे मी तुझ्या काठी बघतो, पण तू काठी फिरवते, मी काय करू?
अरे काठी वर आहे, तू खाली काय बघतोय?
<laughs>
या बघ.